हॅलो यूट्यूब चॅनल, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. नवोदय विद्यालय समिती क्षेत्रीय कार्यालय पुणे भरती दोन हजार पंचवीस. पदाचे नाव बघा, P G T T G T, ग्रंथपाल आणि स्टाफ नर्स. ऑनलाईन अर्ज करायचा आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन, नवोदय विद्यालय समिती, रिजनल ऑफिस, पुणे. बघा, walk in interview for teachers, librarian, staff nurse on contract basis in Jawahar Navodaya Vidyalaya under Pune region for the year twenty five twenty six. Official वेबसाईटची लिंक इथे दिलेली आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देणार आहे. तुम्हाला ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचं आहे वॉक इन इंटरव्ह्यूसाठी आणि ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायची लिंकसुद्धा इथे दिलेली आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशन तुम्हाला भरायचे आहे अठरा मार्चपासनं ते तीस मार्चपर्यंत पाच वाजेपर्यंत. इथे बघा, walk in interview for engagement of teacher, librarian, staff nurse on purely contract basis in seventy three Jawahar Navodaya Vidyalaya of Maharashtra, Gujarat, Goa, Union Territories like Daman, Diu and Diu and Dadra and Nagar Haveli under Pune region for academic year twenty five twenty six. बघा, पोस्ट कोणते आहे? P G T chemistry, P G T physics, P G T biology, T G T science, P G T maths, T G T maths, P G T English, T G T English, P G T history, P G T geography, T G T social science, P G T economics, P G T commerce, P G T computer science, T G T computer science, P G T Hindi, T G T Hindi, T G T Marathi, T G T Gujarat Gujarati, T G T art, T G T music, T G T physical education male, T G T physical education female, librarian आणि स्टाफ नर्स स्टाफ नर्स त्यानंतर आपण बघू शकतो, candidate ascertain the their eligibility and post mention above before filling the upper form. म्हणजे तुम्ही फॉर्म भरायच्या आधी तुमची एलिजिबिलिटी चेक करा पोस्ट वाईज. त्यानंतर तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवर व्हिजिट करायचं आहे, ज्याची लिंक इथे दिलेली आहे. तिथे तुम्हाला डिटेल ॲडव्हर्टिजमेंट वाचायची आहे. त्यानंतर तुमचा working email I D, phone number तिथे टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला जो ॲप्लिकेशन भरला आहे त्याची जी कॉपी आहे ती ईमेल करायची आहे. म्हणजे तुमचं जे ईमेल आहे ते व्यवस्थित चालू असलं पाहिजे. स्पॅम प्रमोशनचे जे मेल येतात तिथे तुम्हाला बघायचं आहे, कारण आपल्याला मेलद्वारे कळतं की आपण लॉग इन झालो आहे का ई ऑनलाईन फॉर्म भरताना. त्यानंतर जे ज्या वेळेला तुम्ही इंटरव्ह्यूला जाल तेव्हा तुम त्यावेळेला तुम्हाला डॉक्युमेंट्स घेऊन जायचे आहे आणि तो फॉर्म भरलेलासुद्धा घेऊन जायचा आहे. सहा वेन्यूज असतील महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये. इंटरव्ह्यू डेट आणि स्केड्यूल तुम्हाला कळवलं जाईल. ठीक आहे. त्यानंतर self attested photocopies both are required, म्हणजे सेल्फ अटेस्टेड पण पाहिजे आणि फोटोकॉपीज पण पाहिजे आहे. मार्कलिस्ट पाहिजे, सर्टिफिकेट, डिग्री प्रत्येक सेमिस्टरची, पोस्ट ग्रॅज्युएशन, डिप्लोमा, असे सगळ्या तुमच्या ओरिजिनल मार्कशीट लागतील ज्यावेळेला तुम्ही इंटरव्ह्यूसाठी जाल. ठीक आहे. आणि मल्टिपल फोटोकॉपीज लागतील जर तुम्ही एकापेक्षा जास्त पोस्टसाठी अप्लाय करत असाल तर. त्यानंतर तुम्ही डायरेक्ट पण व्हिजिट करू शकता N V S R O Pune regular basis for अपडेटसाठी. ठीक आहे. त्यानंतर इथे बघू शकता तुम्ही इंटरव्ह्यू सिक्स वेन्यूजवर म्हणजे सहा वेन्यूवर सहा जागेवर कंडक्ट होणार आहे. त्यातले तीन महाराष्ट्रात आहे, तीन गुजरातमध्ये आहे. तीन जे महाराष्ट्रात आहे ते जे एन व्ही पुणे, त्यानंतर जवाहर नवोदय विद्यालय जे एन व्ही म्हणजे जे एन व्ही जळगाव आणि जे एन व्ही वर्धा. तर पुण्यात the Poona College of Art Science and Commerce Camp Pune Maharashtra four double one double zero two. जळगावमध्ये जवाहर नवोदय विद्यालय Sakegaon Bhusawal district Jalgaon M S four two five two zero one. त्यानंतर वर्धेला जवाहर नवोदय विद्यालय Selukate Wardha district Wardha M S four four two double zero one. Gujarat Ahmedabad मध्ये दुसरं राजकोटमध्ये आणि तिसरं वडोदरामध्ये. बघा इथे लिहिलेलं आहे वेन्यू, नऊ वाजता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल. इंटरव्ह्यूचा स्केड्यूल आहे बघा इथे दिलेला आहे कोणत्या कोणत्या सब्जेक्टचा, कोणत्या कोणत्या पोस्टचा इंटरव्ह्यू होणार आहे. डे वन थर्सडे तीन एप्रिलला, चार एप्रिलला बघू शकता आणि पाच एप्रिलला बघू शकता. एलिजिबिलिटी क्रायटेरिया इथे दिलेला आहे. त्यानंतर रेन्युमरेशन इथे दिलेलं आहे बघा. पी जी टीसाठी remuneration for normal station thirty five thousand seven hundred and fifty आणि hard station forty two thousand two hundred and fifty. तसंच टी जी टी आणि लायब्ररियनसाठी thirty four thousand one hundred and twenty five आणि हार्ड स्टेशन असेल तर चाळीस हजार सहाशे पंचवीस. स्टाफ नर्स चौतीस हजार एकशे पंचवीस आणि हार्ड स्टेशन असेल तर चाळीस हजार सहाशे पंचवीस. इथे एज्युकेशनल क्वालिफिकेशन दिलेलं आहे. आपल्याला माहिती आहे टीचर होण्यासाठी P G T masters degree असावी लागते आणि बी एड पण असावं लागतं. प्रोफिशियन्सी इन स्पीकिंग मागितलं आहे, डिझायरेबल मागितलं आहे, इथे एक्सपिरियन्स असायला हवा. त्यानंतर P G T computer science बघू शकता, एम एस सी कम्प्युटर सायन्समध्ये अँड अबोव. असं तुम्ही प्रत्येक तुम्ही ज्या एलिजिबिलिटी पोस्ट असाल तिथे तुम्ही तुमचं क्वालिफिकेशन हे त्या पोस्टसाठी वाचू शकतात. अशी होती ही ॲडव्हर्टीजमेंट. इथे एज लिमिटसुद्धा दिलेलं आहे. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.